Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. देशभरात वक्फ बोर्डाचा मुद्दा गाजत असतानाच मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या सरकारने आंध्र प्रदेश राज्य वक्फ बोर्ड बरखास्त करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. जगनमोहन रेड्डी सरकारने वक्फ बोर्ड नियुक्त केले होते. राज्याचे कायदा आणि अल्पसंख्याक मंत्री एन मोहम्मद फारूक यांनी वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची कारणे सांगितली आहेत. ते म्हणाले की, बोर्डामध्ये माजी खासदारांचा समावेश करण्यात आलेला नाही. बार कौन्सिल श्रेणीनुसार कनिष्ठ अधिवक्ता नियमानुसार निवडला गेला नाही. एस के ख्वाजा यांच्या बोर्ड सदस्य म्हणून करण्यात आलेल्या नियुक्तीविरोधात अनेक तक्रारी आलेल्या आहेत. सुन्नी आणि शिया समुदायातील अभ्यासकांना यात स्थान दिले गेले नाही. वेगवेगळ्या न्यायालयीन प्रकरणामुळे अध्यक्षांची निवड होऊ शकली नाही. मार्च दोन हजार तेवीसपासून वक्फ बोर्ड निष्क्रिय स्थितीत आहे. त्याचे कामकाज ठप्प झालेले आहे. त्यामुळे सरकारने हे बोर्ड बरखास्त करण्याचा निर्णय घेतला असून लवकरच सरकार नवीन वक्फ बोर्ड स्थापन करणार आहे, अशी माहिती आंध्र प्रदेश राज्याचे अल्पसंख्याक मंत्री यांनी दिली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.